पाणी गाव घनसांगडी तालुके अच्छा नव्वद टक्के लोकांना शिफ्ट केलं का जास्ती आणि आता पाणी थोडं वारायला लागलं वरून पाणी थोडं जास्त यायला लागले पाणी वाढते सगळे गावकरी पण माझ्यासोबत मी पाणी दाखवतो तुम्हाला दिसतंय का बरोबर तुम्ही हे गावात पाणी सिर आहे आता हो हो घरात हो, पाणी गेलंय जवळपास नव्वद टक्के लोक लो लो शिफ्ट केले आणि घनसावंगे आणि आंबड तालुक्यात मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांना आम्ही शिफ्ट केलं बारा बारा, बारा कॅम्प उभे केले आणि त्यांची बार। जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करतोय त्यांना जेवणाची जी व्यवस्था त्यांना आता काही कपडे लत्ते अंगावर बांगरून वगैरे सगळं सगळं सगळी व्यवस्था करतोय गावातले काही लोक गावातले काही लोकांना आपल्याला बोलायचं साहेब नमस्कार आमच्या इथं दोन हजार सहाला पण याच पद्धतीने परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यानंतर आज परत ही दोन हजार पंचवीसला उद्भवली इथं सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत आहे आपल्या प्रशासनाकडनं आणि आमच्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीदादाकडनं परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबा ही पूरपरिस्थिती कायम जर अशीच राहिली दरवर्षी तर हा आम्हाला जो राहणारा जाणारा रस्ता आहे त्याच्यावरती दोन तीन पूल आहेत सर ते पुलाचं जर आम्हाला काम करून मिळालं तर हे पाणी जरी आलं वारंवार तर आम्ही तिथून लवकर बाहेर पडू शकतो हो पुलाची हाईट किंवा मग नवीन पुनर्ग जर दिले तुम्ही हो पूल जर मिळाले हा करून देऊ आपण ठीक आहे कारण पूर परिस्थितीला आपण तर काय सामोरे जाऊ शकत नाही तेवढा जर पर्याय निघाला बाहेर तर तो शेतकऱ्यामध्ये थोडे समाधान शेतकऱ्यांचे सरकार आहे काही काळजी करू नका आणि काही पशुधन काही पण संकट संकट मोठं आहे आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले हिकमत उडाण तर तुमच्या सोबत आहेत रात्र कार्यकर्ते आहेत सगळे आहेत पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्या बरोबर जे जे काही नुकसान झालंय शेतीचं झालंय शेती, शेती खरडून गेली आहे पशुधन वाहून गेलं आहे घरांची काही पडझड झाली आहे सगळ्यांची व्यवस्थित हिकमत तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ यावेळेस मोठं संकट आहे जास्ती नुकसान आहे त्यामुळे मदत पण त्यांना आपण व्यवस्थित सारखं सगळ्यांना होईल असं करू आपण हो, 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 आणि पुलाचा विषय हो, लगेच तुम्ही कलेक्टरला पण हे करा मी कलेक्टरला पण सांगतो आणि संबंधित विभागाला सांगतो त्याचा प्रस्ताव बनवायला सर हो प्रस्ताव बनवायला सांगतो मी का बुडतो चालेल चालेल ठीक ओके हो 的脑子。